नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 24 जून, वार सोमवार. तुम्हाला शिरपूरचा बैल बाजार दाखवतोय. हा बाजार मित्रांनो तालुका शिरपूर, जिल्हा धुळेतला बाजार आहे. हा या बाजारामध्ये तुम्हाला माळवी, खरगोन, गावरान या जातीच्या तुम्हाला जोड्या जास्त पाहायला भेटतील. खिल्लार जातीच्या जोड्या बाजारामध्ये येत नाही मित्रांनो. इथं सर्व तुम्हाला पावरा भागातले व्यापारी पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये जर शेतकरी आले मित्रांनो, आपण तुम्हाला शेतकऱ्याच्या पण जोड्या दाखवणार आहे आणि व्यापाऱ्याच्या पण दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. इथून बाजार भरायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो इथून. तर तुम्हाला झूम करून दाखवतो. तिकडे ज्या गाड्या लावलेल्या आहे मित्रांनो तिथपर्यंत हा बाजार भरलेला आहे. आणि इकडे पण तुम्हाला व्यापाऱ्यांच्या जोड्या पाहायला भेटणार आहे. पुढं पाहायला गेलं तर धुळे बाजारापेक्षा बाजार मोठा आहे मित्रांनो. इथं तुम्हाला जोड्या जास्त पाहायला भेटतील. धुळे बाजारामध्ये फक्त आपल्याला आपल्याकडचे व्यापारी पाहायला भेटतात मित्रांनो, पण इथं सर्व पवारा भागातले व्यापारी पण आलेले असतात आणि आपल्याकडचे व्यापारी पण तुम्हाला इथं पाहायला भेटणार आहे. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो.
हाँ,
कितना बोला भैया कीमत?
इसका 32,000,
हाँ, इसका 32 और उसका
उसका 45.
उसका 45 है क्या? तर मित्रांनो याचे 32,000 रुपये सांगायला किंमत आहे, त्याचे 45,000 रुपये. तर तुम्हाला बाजारातील एक जोड्यांचे तुम्हाला बाजार भाव तुम्हाला दाखवतो. क्या बोला भैया, कितना बोला इसका?
27,000.
27,000 है क्या? तर हिची किंमत असते मित्रांनो, ही फक्त सांगायला किंमत असते. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतोय. ए भयो, क्या बोले इसकी?
75,
इसके 75 और उसके?
65.
उसके 65. तर मित्रांनो हिचे 75,000 रुपये सांगायला किंमत आहे, हिची 65,000 रुपये. पुरे आहे क्या दात को?
पुरे ना करदात
पुरे आहे क्या? करदात आहे क्या? तर मित्रांनो करदात जोडे आहे, कामाला चालू असणार आहे. अपना गाव कौन सा भैया?
कढ़ाई पानी.
व्यापार है क्या अपना?
हाँ,
व्यापार है क्या? नंबर है क्या तुम्हारा कोई, अगर किसी को जोड़ी लेना होगा तो?
नंबर है ना
पार्ट है क्या तुम्हारा? बोलो फिर.
95 798 691.
नाम क्या भैया तुम्हारा?
कांतीलाल.
कांतीलाल भैया क्या? तर मित्रांनो, तुम्हाला कांतीलाल भैयाकडे आज दोन जोड्या आहेत. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर त्यांचा नंबर तुम्हाला दिलेला आहे. त्यांच्याकडे अशाच क्वालिटीच्याच भारी भारी कामाच्या जोड्या पाहायला भेटतील. कहाँ से खरेदी करते तुम? बाजार अपने खेती है?
सेंधवा.
सेंधवा से खरेदी करते क्या?
राजपूर.
राजपूर से क्या जी? तर मित्रांनो, या ज्या जोड्या आहेत सेंधवा आणि राजपूरकडच्या, त्या तुम्हाला जोड्या वगैरे पाहायला भेटणार आहे. नंबर दिलेला आहे, तर त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. चलो भैया. तर बघू शकता मित्रांनो बाजार वगैरे. एकदम फुल बाजार भरलेला आहे मित्रांनो. कितने लाए चाचा आज?
आज 14 है, बाकी वो गाड़ी में अभी उतार रहे हैं.
गाड़ी गाड़ी में उतार रहे क्या?
हाँ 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 हाँ, सिंगल सिंगल.
14 है क्या? ये सिंगल सिंगल है क्या? क्या बोले इसके?
इसके 27,000.
इसके 27 और इसके?
इसके 20,000.
इसके 20 और ये वाले के?
इसके भी 20.
18 है क्या?
हाँ.
इसके 18 है क्या?
20 बोल दो.
<laughs>
20 बोल देना डायरेक्ट. हाँ, 20.
तर मी बाकी गाडी में आ रहा है क्या?
गाड़ी में आ रही वो.
तर मित्रांनो, बघू शकता ती गाडी चालू आलेली आहे. त्यांची ती गाडी उतरते बैल, उतरताय बैल. ते कामाच्या जोड्या आहे मित्रांनो मोठ्या मोठ्या. चाचा, अपना नंबर बोलो.
96 96 57 54 51 24.
कोई आया था क्या कोई जोड़ी कभी बार लेने को आपके पास?
हाँ, एक बैल ले आना वो.
ले आया क्या?
हाँ, वो सफेद, वो 28,000 का.
28,000 का क्या?
हाँ, कापड़ने वाला लिया.
जी. कापडण्यावाले आहे क्या?
हाँ हाँ.
जी, चलेगा. तर मित्रांनो, कापडण्याचे शेतकरी, त्यांनी आपले व्हिडिओ पण बैल घेतलेला आहे त्यांच्याकडून. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतोय. तर तुम्हाला बाजारामध्ये मित्रांनो एखादी जोड तुम्हाला शिरपूर बाजारामध्ये पाहायला भेटणार आहे. असे मोजक्या जोड्या आलेल्या असतात मित्रांनो, खिल्लार जोड्या. मग जास्त करून तुम्हाला असे गावरान, माळवी अशा जास्त पाहायला भेटतील मित्रांनो इथं जोड्या वगैरे. क्या रे भैया, क्या कीमत है जोड़ी की?
80,000.
80,000 बोल रहे. दांत में कैसे?
किल्ली सवा.
खिली सवार है क्या? करदात है क्या? तर मित्रांनो, करदात जोड आहे. काम को गॅरंटी?
सर्वी गॅरंटी को.
सर्व गॅरंटी क्या? कहाँ क्या आप?
फायनल.
थानेर के है क्या जी? एक ही जोड़ी है क्या?
एक ही जोड़ी.
एक ही जोडी. व्यापार आहे ना अपना? तर मित्रांनो, व्यापारी ते थानेरची एकच जोड आणलेली त्यांनी. जोड वगैरे बघू शकता तुम्ही. कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे.
नाम क्या है भाई अपना नाम? मुन्ना भाई, मुन्ना व्यापारी. क्या नंबर है क्या तुम्हारा? नंबर है क्या, मोबाईल नंबर? वो है क्या, वो भाई का है क्या? चलेगा चलेगा. तर मित्रांनो, ठाण्याचे व्यापारी बघू शकता तुम्ही, ओळखू शकता जर ओळख लागली तर. तर तुम्हाला आता काही व्यापाऱ्यांच्या पण जोड्या वगैरे दाखवतो मित्रांनो. बाजार वगैरे बघू शकता एक वेळेस, फुल बाजार भरलेला आहे. आता तुम्हाला काही व्यापाऱ्यांच्या पण तुम्हाला जोड्या वगैरे दाखवतो. तर मित्रांनो, तुम्हाला इकडं व्यापाऱ्यांच्या जोड्या पाहायला भेटणार आहे. जे व्यापाऱ्यांच्या जोड्या आहे मित्रांनो, जे मोठ्या मोठ्या मापाच्या जोड्या आहे, ते तुम्हाला इकडं पाहायला भेटणार आहे. हे राजस्थानकडचे व्यापारी आलेले असतात इकडं. या जोड्या तुम्हाला इथं व्यापाऱ्यांच्या जोड्या पाहायला भेटणार आहे मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. मग <laughs> तरी व्यापाऱ्यांच्या जोड्या तुम्हाला इथं पाहायला भेटतील मित्रांनो शिरपूरच्या बाजारामध्ये. अपनी दावण है क्या शेठ पूरी?
और आओ.
राम राम. पूरी दावण अपनी है? क्या बोल रहे जोडी की?
इनके 1.10.
1.10 आहे का? तर मित्रांनो, हे जोडची 1,10,000 रुपये सांगायला किंमत आहे. आणि राजपूर की खरेदी का?
हाँ, राजपुर राजपुर.
राजपूर की खरेदी. तर मित्रांनो, ही राजपूरकडची खरेदी, एकदा सांगायला किंमत आहे. जोड वगैरे बघू शकता, मोठ्या मापाची जोड आहे. हो. या सर्व पूर्ण दावण त्यांची मित्रांनो. जोड्यांची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्हाला सर्व यांच्याकडे अशा मोठ्या मोठ्या मापाच्या जोड्या वगैरे पाहायला भेटतील. ही एक जोडी मित्रांनो, एक जोडी कमल शेठ यांची दावण आहे मित्रांनो. जर तुम्हाला कमल शेठकडून जोड्या घ्यायच्या असतील तर त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. बघू शकता मित्रांनो माप वगैरे. तरी त्यांनी मित्रांनो यावर्षी कमी बैल आणलेली आहे. म्हणजे मागच्या वर्षी त्यांच्याकडे जबरदस्त क्वालिटीचे मोठे मोठे मापाचे बैल होते, यावर्षी त्यांनी बैल कमी आणलेली आहे मित्रांनो. पुढं आहेत मित्रांनो आपले इकडचे जे व्यापारी पिंटू भाऊ, तर तुम्हाला पिंटू भाऊची दावण वगैरे दाखवतो. तर ही जी दावण आहे मित्रांनो, आपलं पिंटू भाऊ यांची दावण आहे. तर जोड्या बघू शकता तुम्ही.
तर इथं व्यापाऱ्यांचे मित्रांनो फक्त दोन एक दावणी आहे. यावर्षी म्हणजे सीझन ऑफच होतो मित्रांनो, असं समजून घ्या. इथं शिरपूरच्या बाजारामध्ये एवढे मोठे मोठे बैल येत असतात मित्रांनो, पण यावर्षी आलेली नाही, त्यामुळे आपण पण यावर्षी कमीच केलेला आहे मित्रांनो कवर शिरपूरचा बाजार. तर या व्यापाऱ्यांच्या जोड्या आहे, बघू शकता तुम्ही. पिंटू भाऊ यांची दावणी. व्हिडिओमध्ये त्यांचा नंबर तुम्हाला दिलेला आहे. जर जोड्या घ्यायच्या असतील तर पिंटू भाऊशी संपर्क करू शकता. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनल नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पिंटू भाई, कशी आहे दाताला ही जोड?
दाताला सहा सहा दात आहे.
सहा सहा दाती काही? बरं,
चांगले.
चालू आहे सर्व कामाला?
सर्व कामाला चालू आहे.
तर मित्रांनो, सर्व कामाला जोड चालू असणार आहे, सर्व कामाची गॅरंटी असणार आहे.
सर्व कामाची गॅरंटी पण.
काय म्हणतायची सांगायला किंमत?
1,60,000.
1,60,000 रुपये सांगायला किंमत आहे. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल.
तर मित्रांनो, ही फक्त सांगायला किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. शिरपूर बाजारातील मित्रांनो प्रख्यात असे व्यापारी आहे, त्यांची नेहमीची दावण आहे. कधी येऊ शकता तुम्ही, तुम्हाला इथं जोड्या पाहायला भेटणार आहे. तर तुम्हाला जोड मागून पुढून दाखवून देतो मी. एकच नंबर कामाची जोड आहे मित्रांनो. तर पिंटू बघडे मित्रांनो, तुम्हाला नेहमी 5-10 जोड्या नेहमी पाहायला भेटतील. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर पिंटू भाऊचा नंबर व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तर संपर्क करू शकता तुम्ही.